केव्हापासून तुम्ही समाजकारणात किंवा राजकारणात आहे?
मला आता दहा पंधरा वर्ष झाले आहे, मी त्या समाजकार्यामध्ये आहे.
हम्म. तुम्हाला नक्कीच माहित असेल की तुमच्या प्रभागात काय काय समस्या आहेत.
माझ्या प्रभागामध्ये जसं स्मशानाचा प्रश्न आहे की स्मशान आमचं जशी जागा आहे स्मशानाची तिथे व्यवस्था नाही, त्यामुळे त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष माझं राहणार आहे.
हा,
आणि मी इथे लहानाची मोठी इथे झाली आहे, आता म्हातारपण येत आहे मला, म्हणून मला सर्व समाजातल्या लोकांची काय समस्या आहे हे मला माहिती.
आता तुमच्या समोर विरोधक म्हणून कोण असणार आहे?
विरोधक पैसा,
काही लोक पैसा देणार आहे आणि पैशाच्या आमिषाला बळी पडून कदाचित त्यांना मतदान होऊ शकते, मग तुम्हाला मतदान कसं होणार?
मला माझ्या लोकांवर विश्वास आहे, आपल्या वस्तीतलं पूर्ण काम होईल, प्रभागाचं काम होईल या उद्देशाने.
हम्म.
नमस्कार, मी विदर्भाची Shrutika Gawande. अमरावती महानगरपालिकेचे इलेक्शन आहे. पंधरा तारखेला निवडणुका मतदान होणार आहे आणि सोळा तारखेला रिझल्ट येणार. आपण सध्या आहोत भीम टेकडी, बेनोला, दस्तूरनगर म्हणजेच प्रभाग क्रमांक दहावर.
नंदाताई पवार ज्या की बहुजन समाज पार्टीकडून उभ्या आहेत, या आज आपल्यासोबत आहे. ताई नमस्कार, तुमचं आमच्या इंटरव्ह्यूमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
जेवढी मी तुमच्याबद्दल माहिती घेतली मला कळलं की तुम्ही साध्या गृहिणी आहात, तर मग तुम्ही अचानक राजकारणात येण्याचा निर्णय कसा घेतला, म्हणजे निवडणूक लढवण्याचा निर्णय कसा घेतला?
बरोबर. हो, मी तर एक गृहिणीच आहे, पण मी वस्तीमध्ये जसं समाजामध्ये स वावरताना मला आता दहा वर्ष होत आहे. दहा वर्ष हे काम करता करता मला समाजासोबत राहता राहता त्यांच्या समस्या, त्यांच्यासोबत सुखादुखात काम जात असताना मला असं लक्षात आलं की आपण हा हे काम करत आहे तर ह्या कामाला कुठेतरी एक पद हवं आहे.
हम्म.
या पदासाठी म्हणून मी जेव्हा मी वस्तीमध्ये काम करत असताना लोक मला बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांनी लक्षात आलं त्यांना की ह्या ताई बहुजन समाज पार्टीमध्ये जर आल्या तर आपली एक उमेदवारी घेऊ शकतात.
हा, मग हा निर्णय तुमचा होता की तुम्हाला कोणी म्हटलं की उभ्या राहा?
नाही, मला असं वाटलं आपण हे समाजात काम करून राहिलो तर याच्यासाठी पद आहेच ना, मग पदासाठी काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल ना, त्यासाठी म्हणून मी बहुजन समाज पार्टीमध्ये मी दाखल.
हम्म. हम्म. कारण आता असं होत आहे बऱ्यापैकी स्त्रियांचं रोस्टर आहे, तर मग सूत्रधार कोणीतरी वेगळा असतो आणि उभ्या करता स्त्रियांना.
तसं काहीच नाही, जसं स्त्रियांचंही रोस्टर नसलं तरी मला उमेदवारी लढायची होती.
हम्म. अच्छा, म्हणजे निवडून आल्या तरी सूत्रधार तुम्हीच असणार आहे.
तुम्हीच अस हां मीच असणार.
तर मग आता सूत्रधार जर तुम्ही असणार आहे तर तुम्हाला नक्कीच माहित असेल की तुमच्या प्रभागात काय काय समस्या आहेत.
हां, माझ्या प्रभागामध्ये जसं जास्तीत जास्त स्मशानाचा प्रश्न आहे की स्मशान आमचं जशी जागा आहे स्मशानाची, पण तिथे व्यवस्था नाही, त्यामुळे त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष माझं राहणार आहे.
हा. हम्म.
आणि जसे लोकांना घरकुल नाहीत आहे आणि पी आर कार्ड नाही आहे आणि रस्ते नाले तर हे तर रोजचे काम नगरसेवकांचे मुख्य कामच आहे नगरसेवकांचं करणार आहे.
हम्म. हम्म. हे तर नगरसेवकाची म्हणजे मुख्य, हा, ते तुम्ही कामं करणार आहात. कुठला कुठला एरिया येतो तुमच्या प्रभागात?
माझ्या प्रभागात भीमटेकडी, दस्तूरनगर, बेनोडा, वडरपुरा, उत्तमनगर, संजय गांधीनगर, पंचशील नगर हे सर्व येतात.
हम्म. तर तुम्हाला काय वाटतं मग आता लोकसंख्या किती आहे तरी?
लोकसंख्या चौतीस हजार आहे ॲड.
अच्छा, आता चौतीस हजार लोकसंख्येपैकी तुम्हाला किती मतदान मिळेल असं वाटतंय?
हां, आता मतदार किती मिळणार हे तर मतदाता जे मत करतात त्यांच्यावर अवलंबून आहे.
हम्म. पण निवडून याल असं वाटतंय?
मला तर पूर्णच विश्वास आहे की मी निवडून येणार.
निवडून येण्यासाठी मतदान किती लागतं?
मतदार साडेतीन चारच्या वर
अच्छा, मिळेल तितकं.
मिळेल.
बरं, बहुजन समाज पार्टीच का?
बहुजन समाज पार्टी ही वंचित, कष्टकरी, समाजाचं कार्य करणारे आणि कार्यकर्ता म्हणून आहे ती, एक नेता म्हणून नाही आहे.
हा.
आपण बघतो कोणते नेता असतात, म्हणजे ते मी नेता आहे, पण हे बहुजन समाज पार्टीमध्ये नेता म्हणून कोणीच नाही.
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. सामान्य गरीब जनता ही कार्यकर्ते हेच नेते असतात.
हां, बरोबर बरोबर, कार्यकर्तेच.
आता तुमच्या समोर विरोधक म्हणून कोण असणार आहे असं स्ट्रॉंग तुम्हाला काय वाटतंय?
विरोधक पैसा, म्हणजे पैसा देऊन निवडणूक लढण्याचा प्रयत्न करतात, पण आपल्याकडे तसं नाही.
हा. हा. हम्म हम्म.
आपण सामान्य आहोत, सामान्य ज आपला निवडणुकीकडे जास्त लक्ष असतो, पैशाकडे नाही.
हम्म. हम्म. मग आता जसं तुम्ही सांगितलं की काही लोक पैसा देणार आहे आणि पैशाच्या आमिषाला बळी पडून कदाचित त्यांना मतदान होऊ शकते, मग तुम्हाला मतदान कसं होणार?
हं. मला माझ्या लोकांवर विश्वास आहे.
हम्म.
कितीही आमिष दाखवली कोणालाही तरी ते मला मतदान करतील हे मला विश्वास आहे.
का बरं पण?
कारण मी त्यांच्यासमोर वावरून, त्यांच्यासोबत राहून त्यांनी माझा स्वभाव लक्षात घेतला आहे की नाही, ह्या जर निवडून आल्या, आपण दुसऱ्यांकडनं आमिष घेऊन पैसा घेऊन त्यांना निवडून आणल्यापेक्षा आपल्याच वस्तीतली एक महिला जर निवडून आणली तर आपल्या वस्तीतलं पूर्ण काम होईल, प्रभागाचं काम होईल, ह्या उद्देशाने मला
हम्म हम्म. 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 ताई, तुम्हाला कामाचा अनुभव आहे का की म्हणजे केव्हापासून तुम्ही समाजकारणात किंवा राजकारणात आहे?
मला आता दहा पंधरा वर्ष झाले आहे मी त्या समाजकार्यामध्ये आहे.
हम्म. हम्म.
समाजकार्य करताना म्हणजे बहुजन समाज पार्टीमध्ये आता चार वर्षापासून मी जुडलेली आहे.
अच्छा.
हां, आणि मला या वस्तीमधल्या समस्या माहिती आहे आणि मी इथे लहानाची मोठी इथे झाली आहे.
हम्म.
आता म्हातारपण येत आहे मला, <laughs> म्हणून मला सर्व समाजातल्या लोकांची काय समस्या आहे हे मला माहिती आहे, सोडवू शकते.
हा, ते तुम्ही सोडवू शकता. लोकांसोबत तुमचे संबंध कसे आहेत?
माझे लोकांसोबत संबंध तर खूप चांगले आहे.
हम्म.
ते जे तक्रारी काही घेऊन आले तर मी त्यांच्या ज्या काही तक्रारी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करते आणि इथून समोरही त्यांच्या ज्याही तक्रारी असतील त्या मी सोडवणार.
हम्म हम्म. ताई, जसं की तुम्ही म्हटलं की तुम्ही या समाजकार्यात आहातच आधीपासून, तर नेमक्या कुठल्या तक्रारी घेऊन लोक तुमच्याकडे येतात?
म्हणजे लोकांच्या ह्याच की नाल्या, रस्ते, रोड स्वच्छ नाही झालेत, लाईट बंद आहे, असे स्ट्रीट लाईट वगैरे असे समस्या घेऊन येतात. आणि तशा अजून एक त्यांच्या समस्या आहे किंवा आमचे पी आर कार्ड नाही आहे, आमचे ई श्रम कार्ड नाही आहे, आमचे आभा कार्ड नाही आहे आणि आम्हाला घरकुल नाही आहे. ह्या सर्व समस्या माझ्यापर्यंत घेऊन येतात. आणि जसं एक पद पाहिजे, जर मला पद मिळालं तर ह्या कामाला अजून चांगली गती मिळेल.
तुम्हाला विश्वास आहे तुम्ही निवडून याल म्हणून?
मला विश्वास आहे.
बरं, तुम्ही निवडून याल, पण तुमचं पॅनल?
माझं पॅनल तर निवडून येणार आहे, कारण ह्या पॅनलमध्ये असे लोक आहे, लोकांची समस्या जाणून त्यांचे कामं करून देणारे उमेदवार आहे. आणि जसे ज जसे आता अ गटामधून भोंगाळे मॅडम आहे, कीर्तिताई आहे, विजया कीर्ती, त्यांना एक गृहिणीच आहे, पण समाजात वावरताना त्यांचा मान आहे, म्हणून बहुजन समाज पार्टीने त्यांना ही उमेदवारी दिली आहे की तुम्ही या आमच्या बहुजन समाज पार्टीमध्ये इन्व्हॉल्व व्हा आणि उमेदवारी लढा.
हम्म. हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म.
तसेच आहे आपले अजय भाऊ गोंडाने, ते क मधून आहे, ते तर दहा पंधरा वर्षापासून नगरसेवक म्हणून राहिलेले आहे.
हम्म हम्म. अच्छा.
हां, तर त्यांचं काम भरपूर प्रमाणात चांगलं आहे.
हम्म हम्म.
आणि एक युवा गौरव भाऊ खोंड हे पण खूप चळवळीचे कार्यकर्ता जसे म्हणतो आपण त्याप्रमाणे आहेत.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि मी मी तर आहेच ब गटातून नंदा पंकज पवार.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
चारही उमेदवार असे निवडले आहे बहुजन समाज पार्टीने, त्यांचं पॅनल असं स्ट्रॉंग झालंय आणि स्ट्रॉंग झाल्यामुळे ते चारही पॅनल निवडून येण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे.
स्ट्रॉंग झालं. हम्म. बरं, हा तर झाला तुमचा विश्वास, पण आता जनतेपुढे तर तुम्ही जात असालच, तर आता आमच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय आव्हान कराल, काय सांगाल?
हम्म. बरोबर आहे. आम्ही चारही लोक या प्रभागातील आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि तुमच्या समस्या काय आहे हे आम्हाला माहिती आहे. त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. म्हणून आम्हा चारही लोकांना तुम्ही हत्ती या चिन्हासमोर बटन दाबून भरपूर प्रमाणात आशीर्वाद द्यावा हीच विनंती.
नक्कीच ताई, आमच्याही शुभेच्छा तुमच्यासोबत आहे. आम्हालाही असं वाटतं की जो काम करणारा व्यक्ती आहे तो नक्कीच नगरसेवक बनावा आणि तुम्ही तुमचे विचार आमच्या प्रेक्षकांसमोर मांडले त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
पुन्हा भेटूयात नवीन व्यक्तीसह, तोपर्यंत नमस्कार.